Hi hello good morning, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Archana vlog. तर आज व्हिडिओ काय असणार आहे, तर काल मी तुम्हाला सांगितलंच की आता श्रावण सुरू होतोय तर दोन तीन दिवस घरच आवरायचे. तर आज मस्त हॉल चकाचक करायचा आहे आणि त्यानंतर आज प्रदोष आहे, तर प्रदोषची पूजा तर आईने केली आहे. मला काही आता सकाळपासून मी आवरतेच आहे, तर मला दुपारी आवरल्यानंतर अरुणा ताईंकडे पण जायचं आहे, कारण की त्यांच्याकडे आज सुवासिनींचा कार्यक्रम आहे. मग आता मी पटपट आवरून घेते सगळा हॉल. काल किचन आवरला, आज हा हॉल आवरायचा आहे, म्हणजे आम्ही याला जुना हॉल म्हणायचो. तर चला आता आपण आवरू. इकडे आहे ना वरती ना मी आत्ता पाटाई, ही आमची पाटई ही जुनी, तर ती झटकून घेत होते. तर तुम्ही म्हणशाल की ही पाटाईचं काय पडतंय, तर जेव्हा आहे ना मागच्याच वर्षी आम्ही ना कलर दिला, तर त्या माणसांना म्हणजे कलरवाल्या माणसांना आम्ही बोललो होतो की आम्हाला ज्या फटी पाटाईला असताना तर त्या बुजवायच्या आहे. तर त्यांनी त्यामध्ये ना पी ओ पी भरली, तर ती पी ओ पी ना आता सगळी पण अशी पडायला लागली आहे, पूर्ण पोपडे धरले, त्यामुळे मग ते आता सगळं पडतं आणि तुम्हाला दिसतच असेल. तर आम्हाला पी ओ पी म्हणजे करून त्याच्यामध्ये भरून चूकच झाली आमची, कारण की ते सगळं पडतंय आता घरामध्ये, म्हणून मग मी सगळं ते झटकून घेतलं. आणि त्यानंतर आता आहे ना मी इकडे ना जे काही सोकेश्वर सामान आहे ना ते काढून पुसून वगैरे घेतलं आणि सगळी पाटाई वगैरे झटकून धूळ वगैरे काढून घेतली. आणि त्यानंतर आता घर स्वच्छ झाडून घेते, कारण की मग घरामध्ये पाणी ओतायचं होतं, मला पाणी ओतून धुवायचं होतं ना, तर मग सगळी घाण परत मग राहून जाती. मग त्यामुळे मग मी आहे ना पहिले सगळं घर स्वच्छ म्हणजे आडं वगैरे झटकून आणि नंतर घर वगैरे झाडून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना जेवढी रिकामी भिंत आहे ना तिथे मी पाणी ओतून घेऊन धुवून घेतलं. आणि ज्या ठिकाणी म्हणजे असं काही लावलेलं आहे किंवा लाईट वगैरे आहे त्या ठिकाणी हात पोचत नाही त्या ठिकाणी कपड्याने पुसून घेतलं. तर आता ह्या साईडची भिंत तर पूर्ण रिकामी होती, जिन्यांना वगैरे खालून आपल्या जाळं आलेलं असतं, तर आमच्या जिन्याला काही आलेलं नव्हतं, पण काही काही ठिकाणी मी बघितलेलं आहे खालून असं जाळं आलेलं असतं, कारण की मी आत्ताच घर आवरले, महिना पण नाही झाला आहे तेव्हाच. तर आमचं घर एवढं काही खराब झालेलं नव्हतं, पण म्हटलं चला आवरून गेलं की घरामध्ये फ्रेश वाटतं. तर आणि होम टूर पण करायचं आहे, म्हटलं चला आता आवरूनच घेऊ मग घर. तर सगळं घर आता स्वच्छ असं आवरून घेत होते मी. पायऱ्या पण धुतल्या ना की फ्रेश वाटतं. आणि पायऱ्यांवर आहे ना मुलं येतात जाताना, तर जिन्याला कधी कधी तेलकट म्हणजे ते रॅलिंग असते ना त्याला तेलकट डाग पाडतात हात धरतात ना तर तिथे तेलकट होतं, त्यामुळे मग तेही घासून घेतलं घसण्याने छान असं. आणि घर धुतल्यानंतर आहे ना, म्हणजे पाणी ओतल्यानंतर आहे ना, हे जुनं काम आहे मातीचं, तर छान असा मातीचा वास येत होता घरामध्ये, खूप छान असा कलर मातीचा असा वास येत होता. पहिला पाऊस पडल्यानंतर कसा वास येतो तर तसा वास येत होता. तर हे ना जुनं काम आहे. तर इकडचं पहिलं आईन त्यांचं छोटं घर होतं, जेव्हा आईन ते सगळ्या मुली म्हणजे ताईन त्यांचे कोणाचेच लग्न झालेले नव्हते त्यावेळेस एवढंच एक रूम होता. त्यानंतर मग बाकीचं सगळं घर वाढवलं. आणि हा आमचा आहे ना, माझं लग्न झाल्यानंतर हा रूम, शेजारचा किचन रूम आणि वर दोन बेडरूम असंच घर होतं. त्यानंतर मग आम्ही मागे हॉल वगैरे वाढवलं. तर आत्ता आहे ना आपलं जे काही चौकट वगैरे असते ना ती पण खराब झालेली असती, तर ती पण घासून घेतली छान अशी आणि धुवून पण घेतली. आता तर एवढे मोठे घर असून पण पुरत नाही, पण पहिले जेवढं छोटं घर असायचं त्यामध्ये किती जणं राहायची, दहा ते बारा जणं एक वेळेस ॲडजस्ट व्हायची. आता तर चार जणं असले तरी मोठं घर लागतं. तर इकडे ना आता देवाऱ्यातलं काही काढलेलं नव्हतं, कारण की आज प्रदोष होता, त्यामुळे देव काही हलवलेलं नव्हते. त्यामुळे मग देवाऱ्याच्या वरची भिंत वगैरे सगळं पुसून घेतलं. त्यानंतर सगळं पुसून वगैरे झाल्यानंतर भिंती वगैरे सगळं पुसल्यानंतर आहे ना स्वच्छ अशी फरची धुवून घेतली, गोमित्र आणि हळद वगैरे मीठ वगैरे टाकून मग फरची धुवून घेतली. तर किचन रूममध्ये पण थोडंसं पाणी गेलेलं होतं ना, तर मी त्यामुळे तिकडं पण थोडंसं पाणी टाकून धुवून घेतलं. तर आज दोन रूम असे स्वच्छ झालेले होते. तर तुम्हाला आहे ना बेडवर सामान दिसत असेल तर सामान होतं तिथं मान्यांवरचं काढलेलं, तर त्याच्यावर झाकण टाकलेलं होतं, कारण की ना पाणी उडू नये म्हणून, त्यामुळे त्याच्यावर झाकण टाकलेलं होतं. तर रूम धुवून झाल्यानंतर छान असा पोछाने कोरडा करून घेतला होता, कारण की मग लवकर कोरडं होतं ना, त्यामुळे मग पोछानेच कोरडा करून घेतला होता. ठिकठिकाणी पाणी साचलेलं असतं ना, तर दिवाणखाली शोकेशखाली, तर ते सगळं पुसून घेतलं पोछाने आणि नंतर फॅन वगैरे पण लावून दिला होता. आणि ना आत्ता माझं घरातलं आवरून झालेलं होतं आणि मी ना अरुणाताईंकडे निघायची तयारी पण करत होते.
तर आता अरुणाताईंच्या घरी गेलेली होती मी आणि गेल्या गेल्या आहे ना पुऱ्या तळायला लागलेली होती. तर साक्षीची मम्मी पण आलेली होती आणि त्यांनी पुऱ्या लाटून दिल्या, प्रियांकाने पुऱ्या कापून दिल्या आणि इकडे पोळ्यांना पण बसलेले होते. तर साक्षीची मम्मी आणि प्रियांकाची सासूबाई दोघीजणी पोळ्या करत होत्या इकडे. आणि आत्ता इकडे ना मस्त अरुणाताईंनी खीर टाकलेली होती, मी भात धुवून टाकलेला होता. तर प्रत्येकाचं काही ना काही काम चालूच होतं. अरुणाताईंनी मस्त अशी खीर टाकली होती आणि आता खाली एवढ्या पोळ्या उरकल्या नसत्या म्हणून मीही वरती पोळ्यांना घेतलेलं होतं. तर मीही आता वरती पोळ्या करत होते. तर म्हणजे दोन गॅसवर पटपट पोळ्या होतील ना, मग त्यामुळे म्हटलं चला आता आपण पण वरती पोळ्या करून घेऊ. तर वर किचनवर म्हणजे दोन गॅस आम्ही लावलेले होते, एक खाली बसलेले होत्या दोघीजणी आणि मी वरती पोळ्या करत होते. बाकीचा सगळा स्वयंपाक आमचा झालेला होता. इकडे सार झालेला होता, खीर झालेली होती, कुरडया पापडी सगळं तळून झालेलं होतं. तर इकडे ना मावशीं त्या पण आलेल्या होत्या, मामी मावशी सगळ्या पण आलेल्या होत्या. आणि अरुणाताईंची आता आहे ना म्हणजे देवाऱ्यातली तयारी चालू होती, पूजा वगैरे झाली होती त्यांची. तर पूर्णाचे अकरा दिवे पण केलेले होते. आता सगळे आरतीसाठी थांबलेले होते.
कामनापूर्ती जय देव जय देव. रत्नखचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोदकी तांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा सोना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. वारी जन्म मरणाचे वारी, आवी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
जेवायला बसले काय असं पाय पा ना बाई.
असेच थांबा आता.
अशाच थांबा, मजा वाटत साक्षी त्यांना.
फक्त कुंकू लावलं.
उसळ आहे, उसळ सकाळची नको घेऊ ते काय.
नाही नाही, मला वाटलं सारच.
इकडे सौरभने ना शिव आणि आरेश्वर दोघांवर पण टॉवेल टोपी टाकली होती. तर नऊ सवासणी सोबत एक कुमारिका आणि एक मुलगा पण बसवतात, पण आमच्याकडे दोन दोन झालेले होते, शिव, आरुष आणि अंशू, सई. मग आम्ही त्यांना बसून दिलं आणि त्यानंतर इकडे सुवासिनी पण जेवण करायला बसलेल्या होत्या. सगळ्या पण मस्त छान अशा बसलेल्या होत्या. इकडे मी पण बसलेली होती. तर आई आल्या नव्हत्या ना, आईंना सांगितलेलं होतं, पण आईंना पूजेला वेळ लागला, त्यामुळे मग आईंच्या ठिकाणी मी बसले. मग आईन त्यांनी नंतर जेवण केलं. आता मिस्टर, पूजाचे मिस्टर, प्रियंकाचे मिस्टर, पूजा, सौरभ सगळेजण जेवायला बसलेले होते.
मी फोन विसरले होते, त्याच्यासाठी एवढे लांब आले होते, तर मला घ्यायला आले होते.
काय करते फोन? ए तुला गेला फोन दे माझा.
<laughs> नाही हो, थांबा, नाही उद्या.
या हळूहळू. चल बाळा, तुला नको.
चला मला का बरं?
पाय पाय ये गेलो थोडस.
नका नका.
आम्ही पंचवटीला चाललो, येऊ का?
तर आत्ता आम्ही निघालो होतो घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांना शुभरात्री.